हेलो गाइस, आप सभी का स्वागत है Nile pratik news channel पे। अगर आपने इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ ही साथ बेल आइकन भी दबा दीजिए ताकि आने वाले लेटेस्ट वीडियोस आप तक पहुंच सके।
उद्याच्या बुद्ध जयंतीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रातील, भारतातील बौद्ध उपासक उपासिकांना खूप खूप मी मंगलकामना देतो, शुभकामना देतो. उद्या विश्वशांती बुद्धविहार, भीमटेकडी, जठवाडा रोड, लेणी परिसर, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर इथे गेल्या एक वर्षापासून, म्हणजे गेल्या वर्षी सुद्धा, आता हे दुसरं वर्ष आहे, म्हणजे सालाबादाप्रमाणे आम्ही इथे बुद्धिस्ट फेस्टिवल असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करत असतो. त्या कार्यक्रमाचं स्वरूप असं असते की भगवान बुद्धांची जयंती दोन हजार पाचशे शहाऐंशीवी जयंती आहे, तर आपण दोन हजार पाचशे शहाऐंशी दीप प्रज्वलित या ठिकाणी करतो, म्हणजे भगवंताची महापूजा करतो. महापरित्राण, महासूत्रपठण आणि महापूजा या ठिकाणी आपण बुद्ध पौर्णिमेच्या, वैशाख पौर्णिमेच्या निमित्ताने ही या कार्यक्रमाचे हे औचित्य साधून उपासक उपासिकांना पुण्य आणि कुशल कर्म संपादन करावं यासाठी या पौर्णिमेची जय्यत तयारी आमची असते. त्याचबरोबर सकाळी तीन ते सात वाजेपर्यंत सूत्रपठण, दीपप्रज्वलित, पंचशील ध्वजाचं ध्वजारोहण, त्याचबरोबर यावर्षी स्मॉल बुद्धा महाराष्ट्रामध्ये कुठंच नाही असा स्मॉल बुद्ध म्हणजे बालबुद्ध, या बुद्धांची स्थापना सुद्धा आपण उद्याच्या शुभ कार्यानिमित्ताने उद्या आपण त्याची स्थापना करणार आहोत. मग त्यानिमित्ताने उपासक उपासिकांनी या पुण्यकर्माची, कुशल कर्माची संधी लाभावी यासाठी सर्व उपासक उपासिकांनी भीमटेकडी या परिसरात धम्मदेशना, सूत्रपठण, दीप प्रज्वलित, बुद्धमूर्तीची स्थापना आणि बुद्ध आणि भीमगीतांचा दणदणीत कार्यक्रम असा संपूर्ण सकाळी म्हणजे सकाळचे तीन वाजतापासून तर बारा वाजेपर्यंत येणाऱ्या उपासक उपासिकांना भोजनदान आणि हे सूत्रपठणचा कार्यक्रम राहील. त्याचबरोबर मधात थोडीशी उपा भिक्खूंना आरामासाठी वेळ राहील आणि संध्याकाळी मात्र पाचच्या नंतर बुद्ध आणि भीमगीतांचा आणि धम्मदेशनेचा कार्यक्रमाला सुरुवात होईल. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातील नव्हे भारतातील सर्व उपासक उपासिकांनी बुद्ध जयंतीच्या निमित्ताने भीमटेकडी या ठिकाणी येण्याची कृपा करावी असे सर्वांना मी आवाहन करतो.
उद्याची वैशाख पौर्णिमा असल्यामुळे भीम टेकडी या ठिकाणी माताजी धम्मदर्शना महाथेरी ह्या वर्षी विशेष कार्यक्रम त्यांनी आयोजन केलेला आहे. दोन हजार पाचशे अडुसष्टावी जयंती असल्यामुळे तथागताची पासष्ट फुटाची मूर्ती तिच्यासमोर दीप प्रज्वलित होतील हे विशेष आहे. आणि त्यापेक्षा बाल बुद्ध याचं उद्या त्या ठिकाणी उद्घाटन होणार आहे. त्याचप्रमाणे पाच सहा महिन्यावर महिन्यापूर्वी थायलंड श्रीलंकेकडून जे बोधिवृक्षाचं रोप आणलेलं होतं, मोठे मोठे थेरो महाथेरो, तर त्यांचं पहिलंच वर्ष आहे आणि ते रोप माताजी मी म्हणते संघपाल थेरो आणि इतर सर्व भिक्षू त्या ठिकाणी जे रोप लावलेलं आहे त्या रोपाचं उद्या पहिलं प्रथम वर्ष होत आहे. म्हणून ह्या कार्यक्रमाला सर्वांनी उपासक उपासिकांनी ज्यांना ज्यांना आवाज जाईल तिथपर्यंत लोकांनी सकाळचे तीन वाजेपासून तर रात्रीचे दहा वाजेपर्यंत कार्यक्रम सुरू राहील. माताजीबद्दल मला साळवे साहेब विचारतात की तुम्हाला याबद्दल काय माहिती आहे किंवा तुम्ही कधी पाहता तर तुम्ही या ठिकाणी उपस्थित असता आणि तुम्ही इथं असल्यामुळं मला खूप आनंद वाटतो की काय विशेष काय. साळवे साहेब विशेषच आहे. हे जे स्थळ होतं हे स्थळ ज्यावेळेस माताजी इकडं फिरत फिरत आल्या, श कॉलेजमध्ये काहीतरी त्यांच्या मनावर असा विचार आला की आपण शिक्षण घेऊ पण पुढं काय करायचं आहे, म्हणून त्या सहज फिरत फिरत आल्या आणि वळ वाळवंट होतं, मोठमोठे दगडं होते आणि त्या ठिकाणी त्यांनी सुविचार त्यांना मनात आले की मी इथं काहीतरी चांगलं केलं पाहिजे, म्हणून त्यांनी तो निश्चय केला आणि तो निश्चय केल्यानंतर त्यांनी कामाला कॉलेज बी शिकायचं आणि इकडे कामाला सुरुवात करायची. त्यांना त्यांच्या आईचा त्यांना आशीर्वाद आहे आणि त्या आशीर्वादाचे मुळे आणि त्यांचे अतिपरिश्रमामुळे त्यांनी सुरुवात या ठिकाणी केली की पौर्णिमा साजऱ्या करायच्या आणि संपूर्ण औरंगाबादमध्ये प्रत्येकाच्या घरी जाऊन दान मागायचं दान मागायचं आणि लोकंसुद्धा त्यांना आनंदाने द्यायचे. काय करता माताजी? तर मी आता त्या ठिकाणी झोपडी बांधते, पर्णकुटी बांधते आणि अशा ठिकाणी आपल्या औरंगाबादकरच्या लोकांनी त्यांना खूप सहकार्य दिल्यामुळं त्यांची शक्ती वाढली आणि त्यांनी शाळा नर्सरीपासून तर दहाव्या वर्गापर्यंत आज त्यांचं कार्य काय आहे तर नर्सरीपासून तर दहाव्या वर्गापर्यंत शाळा आहे, शिक्षक आहे, शिक्षिका आहे, त्यांचा पगार देणे आणि त्या ठिकाणी बुद्धिस्ट शिक्षण दिले जाते. ते सेमी आहे, परंतु त्या ठिकाणी त्रिशरण पंचशील बुद्धाचं जे तत्त्वज्ञान आहे त्या ठिकाणी शिकत. जसं बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल ढाले साहेबाची आहे, त्याच धर्तीवर ही शाळा आहे. आणि तेच इतकंच नव्हे तर परिसरामध्ये दर रविवारी शि म्हणजे मुलं आणि मुली यांना शिक्षण देतात. कोणतं धम्मकार्याचं. या दोन बाजू झाल्या. तिसरी बाजू आहे की आता नुकतीच त्यांनी मोठा प्रकल्प हाती घेतलेला आहे. शंभर बेड म्हणजे शंभर आजारांचं जिथं व्यवस्था होईल आणि ती मोफत होईल, त्याचं कामसुद्धा आता बरेच प्रगतीपथावर झालेलं आहे. हे एवढं मोठं काम पाहून लोकसुद्धा उपासक उपासिका त्यांना अत्यंत चांगल्या रीतीने सहकार्य करतात. ही दुसरी बाजू. त्याचप्रमाणे पासष्ट फुटाची तथागताची मूर्ती की जे कोणीच ह्या ठिकाणी, मी तर याच्या अगोदर कुठं पाहिलेली नाही, फक्त बुद्धगया ह्या ठिकाणीच पाहिलेली आहे, परंतु ते सुद्धा आणि परिसर इतका सुंदर झालेला आहे की तो कोणी मनुष्य आला तर रमणीय वाटते. हे कशामुळे झालं की त्यांच्या मनातली जी तळमळ होती ती तळमळ त्यांनी पूर्ण केलेली आहे. लगेच ह्या ठिकाणी द ध्वज एकशे दहा फुटाचा आणि त्याचा कपडा पस्तीस बाय चाळीस पस्तीस बाय तीसचा आहे आणि त्या ध्वजाचं उद्घाटनसुद्धा माझ्या हाते झालेलं आहे. या रोपट्याचंसुद्धा सर्व भिक्षू होते, पण माझा माताजीचा त्याच्यामध्ये हात लागला आहे म्हणून आमच्यामार्फत का उद्घाटन होईना असं आपण गृहीत धरतो. अशा रीतीने काम करून या ठिकाणी जितकं जितकं सांगावं तितकं तितकं कमी आहे. आणि त्यांच्यामध्ये जे पुढे करायची आहे ते त्याला सर्व पूर्ण मराठवाडा त्या का त्यांच्या कार्याला आता हातभार लावतो आहे. म्हणून मी त्यांच्याबद्दल, त्यांच्याबरोबर माझ्या बाजूला ज्या माताजी बसले आहेत त्यांचं अत्यंत मोलाचं सहकार्य आहे. ते नागपूरला राहतात, पण नागपूरला असून जसं घार आकाशामध्ये उडते पण तिचं लक्ष तिच्या पिल्याकडे असते, म्हणून माताजी एक पिल्याप्रमाणे त्यांना समजतात आणि त्यांचा सुखदुःखामध्ये विशेष करून त्यांना ज्या महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या आपलं तिकडचं काम करूनसुद्धा नागपूरला काम सोडून त्या इथे येतात. त्यांचा त्यांच्याबद्दल जर म्हणायचं असलं तर त्यांनी बऱ्याच वर्षापासून त्याबीसुद्धा महाथेरीपर्यंत येऊन पोहोचलेलं आहेत. त्यांचं काम नागपूरमध्ये इतकं उत्कृष्ट आहे की जवळपासचे जितके भिक्षूचे निवास आहेत त्यापैकी त्यांचा निवास आणि त्या ठिकाणी जे बांधलेलं आहे बुद्ध बुद्ध मंदिर वगैरे तर ते सुद्धा चांगलेलं आहे. अशा रीतीने साळवे साहेबाला मला हेच सांगायचं की मला इथे येण्यात आनंद याच्यासाठी असतो, एक स्त्री एवढं मोठं करू शकते या ठिकाणी कितीतरी जा आहेत.
उद्याच्या पौर्णिमेचं महत्त्व, तर उद्या ही वैशाखी पौर्णिमा. ह्याच वैशाखी पौर्णिमेच्या दिवशी सिद्धार्थ गौतमाचा लुंबिनी वन या ठिकाणी जन्म झाला होता. आणि ह्याच पौर्णिमेच्या दिवशी सिद्धार्थ गौतमाला बुद्धत्व प्राप्त, बुद्धगयेला बोधिवृक्षाखाली त्यांना बुद्धत्व प्राप्त झालं. आणि ह्याच पौर्णिमेच्या दिवशी तथागत भगवान गौतम बुद्धाचं महापरिनिर्वाण झालं होतं. अशी ही त्रिगुणी पौर्णिमा. आणि ह्याच पौर्णिमेच्या दिवशी धम्म पूजनीय आदरणीय धम्मदर्शना महाथेरी यांचं चिवरामधलं गृहस्थ जीवनामधून चिवरामधलं त्यांचं नवीन जन्म झाला, म्हणजेच त्यांनी प्रवज्जा त्याच याच पौर्णिमेच्या दिवशी घेतली. त्याचप्रमाणे माझीसुद्धा ह्याच पौर्णिमेच्या दिवशी प्रवज्जा झालेली आहे. माझासुद्धा नवा जन्म वैशाखी पौर्णिमेच्याच दिवशी झालेला आहे. अशी ही त्रिगुणी पौर्णिमा आणि याच्यामध्ये आमचासुद्धा नवीन जन्म झालेला आहे.